आपण शंभू महादेवांच्या ब्राह्मणदेवांच्या मंदिरात बसलोय म्हटल्यानंतर त्यांचे गुणगान गाणं हे क्रमप्राप्त आहे, नाही का? शंभू महादेवांची भक्ती केल्यानंतर आपल्याला काय अनुभूती येते हे भक्ती केल्याशिवाय कळत नाही. म्हणून सर्वप्रथम पहिल्यांदा भगवंताची भक्ती करावी लागते. देवाला काय लागतं बाकी? पैसा, धन, संपत्ती नाही. भक्ताकडून भगवंताला अपेक्षा काय तर भक्तीची आहे. आणि म्हणून आमचं खरंच महत् भाग्य होतं कुठेतरी, म्हणून या ठिकाणी आमच्या गणेश बुवांनी इथपर्यंत बोलावलं, आमच्या मयेकर बुवांनी, तुम्ही सर्वांनी फोन केला. खरंच आमचं महत्भाग्य आहे. नाहीतर अशा ठिकाणी पाय लागणं, आपलं भगवंताचे आपल्याला दर्शन होणं हे खूप मोठं आहे. आमचं खरोखरच कुठेतरी पुण्य होतं म्हणून आपण इथपर्यंत आलोय. एवढी सात्विकता आजपर्यंत आम्ही एवढी मंदिरं फिरलो पण एवढी सात्विकता कुठेही बघितली खरंच. आणि तुम्ही सर्वांनी, गाववाल्यांनी, इथल्या ग्रामस्थांनी, आयोजकांनी सर्वांनी ही सात्विकता जपली आहे. खरंच तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढेच थोडे आहे. अतिशय सुंदर, खरंच खूप मोठी सात्विकता. आणि येणाऱ्याला प्रत्येकाला ते तुम्ही सांगताय की काय भगवंताचं देण आहे, भगवंताची केवढी सुबत्ता आहे गावामध्ये. आपण फक्त आख्यायिका ऐकतोय, काही ठिकाणी तर पुस्तकामध्ये आपण वाचतोय, आता युट्यूबच्या माध्यमातून आपण बघतोय, ऐकतोय सगळं की दैवत कशा पद्धतीत आहेत. आता हे आपलं ब्राह्मण देवाचं दैवत कसं उमगलं, हे स्वयंभू पाषाण समजलं कसं? गुराख्याची गाय तिथपर्यंत जायची, पिंडीवर धार सोडायची, आणि म्हणून हे दैवत आपल्याला समजलं. पण एवढं शासन करणारं दैवत आहे, आपण सुद्धा ते मान्य केलं पाहिजे. म्हणून भगवंताचं नामस्मरण गजराच्या माध्यमातून थोडंसं आपण करण्याचा प्रयत्न करू.
हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने, हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने,
हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने, हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने,
हे हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने, नाम विना न तरणो पाय, नाम विना न तरणो पाय, हे नाम विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे, नाम विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे, नाम विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे, हे हरि ओम नमः शिवाय।
बोला मंत्र मुखाने, हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने, नामा विना न तरणो पाय,
महानंदा गणिकाती सुंदर, महानंदा गणिकाती सुंदर,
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 मुखी तिच्या शिवनाम उच्चार, मुखी तिच्या शिवनाम उच्चार,
तिच्या शिवनाम उच्चार, मुखी तिच्या शिवनाम
हे मुखी तिच्या शिवनाम उच्चार, मुखी तिच्या शिवनाम उच्चार,
तिच्या शिवनाम उच्चार, मुखी तिच्या शिवनाम उच्चार,
शिवनामाचे जाणोनी या सार, शिवनामाचे जाणोनी या सार,
शिवनामाचे जाणोनिया सार, शिवनामाचे जाणोनिया सार,
शिवनामाचे जाणोनी या सार, शिवनामाचे जाणोनी या सार।
शिवनामाचे जाणोनिया सार, शिवनामाचे जाणोनिया सार।
बारीक थोडस सांगतोय, चालू ठेव। महानंदा ही शिवभक्त होती, भक्त. पण महानंदा ही स्त्री जरी शिवभक्त असली तरी दुसऱ्या बाजूने तिच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा होता. का? तर महानंदा ही गणिका होती. कोण? महानंदा ही गणिका होती, ती व्यवसाय करायची आणि म्हणून लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा तिच्याकडे वेगळा होता. मग ही महानंदा जरी गणिका होती तरी ती शिवभक्त होती. भगवंताचं नामस्मरण सदोदित तिच्या मुखात होतं. आणि ही महानंदा एवढी भगवंताचं नामस्मरण करते आहे, शंभू महादेवांना ते कळलं आणि शंभू महादेवांनी स्वतः ठरवलं की आपण जावं या महानंदेच्या महालात घरी जावं आणि बघावं खरोखरच ही नामस्मरण जे काय भगवंताचं आपलं मुखात नाम घेते आहे खरोखरच श्रद्धेने घेते आहे का. शंभू महादेवाने काय केलं, एका सावकाराचं रूप घेतलं, धनाढ्य सावकार, खूप मोठा सावकार, गळ्यात सोन्याच्या अगदी माळा, हातात सोन्याची कंकण, असा चांगला भर दरबारी अगदी पोशाख घातलेला सावकार त्या महानंदेच्या दरबारी गेला, महानंदेच्या घरी गेला. पण महानंदेचं काम होतं आपण नामस्मरण करायचं, आपल्या बरोबर जे कोण असतील, तिच्या बरोबर कोण कोण होते, कोंबडा होता, एक कुत्रा होता, सगळ्यांना ती भगवंताचं नामस्मरण शिकवायची. आपण स्वतः तर करायचीच, पण आपल्या बरोबरच्या पशु पक्ष्यांना देखील नामस्मरण शिकवायची. आणि अशा वेळी तो सावकार, शंभू महादेव रूपी सावकार तिच्या दरबारात गेला. सावकाराला बघितल्याबरोबर ती देखील खुश झाली, म्हणाली चांगलं गिरायक आपल्याकडे चालून आलंय. सावकाराकडे बघितल्याबरोबर खुश झाली आणि त्याला विचारलं, नाथ काय सेवा करू आपली. त्याबरोबर त्यांनी सांगितलं त्या सावकाराने, अगं नाहीतरी तू अशा पद्धतीत बाकीच्यांना आपला पती मानतेसच आहेस, आता मी तुझ्याकडे दोन दिवस राहतोय, मला सुद्धा तुझा पती मान. महानंदेने कबूल केलं. महानंदेने सांगितलं चालेल जरूर. जरी हे सगळं ते महानंदेने सांगितलं तरी मुखात कायम तिच्या शिवनाम होतं, शिवाचं नाम होतं. आणि त्या सावकाराने सांगितलं महानंदेला, एक काम कर, ही माझ्या हातातली कंकणं तुला देतो, तू माझ्या बरोबर मी जेवढे दिवस राहीन, दोन दिवस राहीन, तीन दिवस राहीन, तेवढे दिवस तू माझ्या बरोबर साथ करायची. महानंदाने कबूल केलं, पण त्या सावकाराने मात्र एक अट घातली.
शंभू महादेव रूपी सावकार जो गेला होता त्या सावकाराने एक अट घातली. बघ म्हणाला, मी तुझ्याकडे राहीन, माझ्या हातातली सोन्याची कंकणं पण तुला देईन, पण माझी एक अट आहे. तर म्हणाले काय? माझ्या हातात ही शिवशंकराची मूर्ती आहे छोटीशी, ही मूर्ती तू जपून ठेवायची आणि ही मूर्ती जर तुझ्याकडनं भंग पावली, चोरीला गेली किंवा जळून खाक झाली, नाहीशी झाली, तर मला ह्या भगवंताच्या शंभू महादेवांच्या मूर्ती व्यतिरिक्त प्रिय काहीच नाही. ही मूर्ती जर तुझ्याकडनं कुठे भग्न पावली, कुठे निघून गेली, तर मी इथे तुझ्या पुढ्यातच माझा देहत्याग, प्राणत्याग करेन. महानंदा म्हणाले, हो एवढंच ना, मी ही भगवंताचीच भक्त आहे, काही काळजी करू नका, तुम्ही अगदी सुरक्षित ती मूर्ती ठेवणार. महानंदेचे एवढे बोल त्या भगवंतरूपी सावकाराने ऐकले. म्हणाला ठीक आहे. तिच्याबरोबर दोन दिवस गेले, तिसरा दिवसही उजाडला. तिसरा दिवस उजाडल्याबरोबर त्या सावकाराने सांगितलं, अगं मी आता निघून जाणार, पण तिसरा दिवस उजाडण्यापूर्वी त्या रात्रीत काय प्रकार घडला होता, ती मूर्ती शंभू महादेवांची ज्या खोलीमध्ये ठेवली होती, अचानक त्या खोलीला आग लागली आणि ती खोली पूर्ण जळून भस्मसात झाली आणि त्याच्यामध्ये ती मूर्ती देखील जळून भस्मसात झाली. सकाळी उठल्याबरोबर त्या सावकाराने बघितलं बघितलं तर काय, शंभू महादेवांची माझी जी मूर्ती होती, माझा जीव प्राण होता, तो मी या महानंदेकडे दिला होता आणि तो देखील जळून गेला. आता काय करावं? महानंदेला बाहेर बोलावलं आणि सांगितलं, माझं वचन भंग पावलं, मी आता या ठिकाणी तुझ्या पुढ्यात एक क्षणभर देखील थांबू शकत नाही. समोर त्या महानंदेच्या दरबारासमोर, दरवाजासमोर एक चिता रचली गेली, एक चिता रचली गेली, ती चिता सुद्धा पेटवली आणि त्या सावकाराने, शंभू महादेव रूपी सावकाराने त्या चितेत स्वतःला जाळून घेण्यासाठी आतमध्ये उडी टाकली. पण भक्ती किती महत्वाची, भक्ती किती थोर असते लक्षात घ्या. त्या महानंदेने सुद्धा भगवंताची भक्ती केली होती. जरी ती गणिका होती तरी मुखामध्ये भगवंताचं नाम होतं, शंभू महादेवांचं नामस्मरण ती सदोदित करत होती. तिने विचार केला, तीन दिवस का होईना हा माणूस माझा पती म्हणून माझ्या बरोबर राहत होता. काय विचार केला, तीन दिवस का होईना हा माणूस माझ्या बरोबर पती म्हणून राहत होता, आज तो माझ्या पुढ्यात मृत्यूच्या दारात उभा आहे आणि मी त्याची भार्या म्हणून तीन दिवस का होईना राहिले, माझा उपयोग काय? मी भगवंताचं नामस्मरण कशासाठी म्हणून करू?
आपला जर तीन दिवसाचा होणारा पती जर जळून आपल्या नजरेसमोर मरतोय तर मी जिवंत कशाला राहू. तिने लगेचच त्या चितेत पेटत्या चितेमध्ये त्या महानंदेने देखील उडी घेतली. का तर तीन दिवसाचा होईना आपला पती याच्यामध्ये जळून मरतोय, मी जगून काय करू. महानंदेने चितेत उडी घेतल्याबरोबर भगवंतांच्या लक्षात आलं, महादेवांच्या लक्षात आलं, खरोखरच या महानंदेने भगवंताची शंभू महादेवांची भक्ती केली आहे आणि म्हणून केवळ नामापोटी भक्ती पोटी या चितेत तिने स्वतःचा जीव देखील द्यायला ती तयार झाली. म्हणून सांगतोय भक्ती सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. शिवनामाचे जाणून या सार, शिवनामाचे जाणून या सार,
शिवनामाचे जाणून सार, शिवनामाचे जाणून सार.
नित्य करी नामाचा जय जयकार, नित्य करी नामाचा जय जयकार,
नित्य करी नामाचा जय जयकार, नित्य करी नामाचा जय जयकार,
हे नित्य करी नामाचा जय जयकार, नित्य करी नामाचा जय जयकार.
नित्य करी नामाचा जय जयकार, नित्य करी नामाचा जय जयकार.
उद्धार केला गणिकेचा, हे उद्धार केला गणिकेचा, उद्धार केला गणिकेचा शिवनाम जपाने, उद्धार केला गणिकेचा शिवनाम जपाने, नामाविना न करणो पाय सांगती पोथी पुराणे. कुटुंब पोशी जो शिकार करुणी, कुटुंब पोशी जो शिकार करुणी,
कुटुंब पोषी जो शिकार करुणी, कुटुंब पोषी जो शिकार करुणी,
कुटुंब पोशी जो शिकार करुणी, कुटुंब पोशी जो शिकार करुणी,
कुटुंब पोषी जो शिकार करुणी, कुटुंब पोषी जो शिकार करुणी.
शिवपूजा घडली त्याचे हाताने, शिवपूजा घडली त्याचे हाताने,
शिवपूजा घडली त्याचे हाताने, शिवपूजा घडली त्याचे हाताने,
ए शिवपूजा घडली त्याचे हाताने.
शिवपूजा घडली त्याचे हाताने. या ठिकाणी काय झालं लक्षात घ्या. आपलं स्वतःच कुटुंब, आपला उदरनिर्वाह, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह फक्त रानटी श्वापद मारून जो करत होता तो कोण? तो व्याध, एक शिकारी. आणि ज्या दिवशी महाशिवरात्र होती, शिवरात्रीचं पारायण ज्या वेळेला होतं त्यावेळी सुद्धा हा व्याध, त्यावेळी सुद्धा हा व्याध आपल्या बरोबरची अवजारं घेतली, बाण, आणि निघाला. कशाला? शिकार केल्याशिवाय त्याच्या कुटुंबाचं पोट भरणार नव्हतं, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होणार नव्हता. एकमेव त्याच्याकडे उपाय होता, फक्त शिकार करून आणायचं, रानटी श्वापद एखादं मारून आणायचं. नित्याप्रमाणे तो निघाला. त्या दिवशी सुद्धा होती शिवरात्र आणि महाशिवरात्रीचा उपवास असल्यामुळे त्या व्याधाला त्याची काही कल्पना नव्हती. पण घरातच काय खायला नसल्यामुळे तो व्याधच मुळात उपाशी होता. कळलंच नाही त्याला. भगवंताची भक्ती अनवधानाने कशा पद्धतीत होते लक्षात घ्या. बराच वेळ कधी शिकार उशिरा येते, कधी आपल्याला एखादं सावज उशिरा मिळतं, म्हणून हाताभर त्याने पाणी घेऊन गेला, कमंडलू भरून घेऊन गेला. आपण जास्त वेळ थांबणार, तहान लागणार, मग काय? आणि तो जाऊन सरोवराच्या काठी एका झाडावर जाऊन बसला. नेमकं ते झाड कशाचं होतं? तर बिल्वपत्राचं झाड, बेलाचं झाड होतं. आणि त्या झाडावर जाऊन हा व्याध बसला. बाजूला सरोवर होतं आणि त्या ठिकाणी श्वापद पाणी प्यायला तर येणारच. आणि ठरल्याप्रमाणे एक हरिण त्या ठिकाणी आलं. व्याधाने आकर्ण बाण धरला आणि असा ओढला. घरात काहीच खायला नसल्यामुळे मुळात आधी हा व्याध उपाशी उपवास घडलेला होता. पण त्याच्याबरोबर काय दुसरी घटना घडली बघा. भगवंताचं फक्त मनात नामस्मरण असावं. प्रत्यक्षात नाही केलं त्याने व्याधाने, पण मनात होतं आज महाशिवरात्र आहे, आज तरी मला उपवास धरायला पाहिजे होता, पण घरात आता खायलाच काय नाही, मी काय करू, हतबल झाला होता तो. म्हणून केवळ शिकारीसाठी गेला. पण मनात भावना चांगली होती. आकर्ण बाण ओढल्याबरोबर त्याने पाणी पिण्यासाठी आणलेला जो गडू होता, कमंडलू होता, त्या कमंडलूला हात लागला आणि ते कमंडलू हातातलं खाली पडलं, ते पाणी पडलं खाली असलेल्या शिवपिंडीवर. त्या बिल्वपत्राच्या बिल्वाच्या झाडाखाली होते काय, तर शंभू महादेवांची शिवपिंडी होती. त्या शिवपिंडीवर पाणी पडलं, शंभू महादेवांची आंघोळ झाली त्याच्या पाण्यामुळे. आणि त्यानंतर तो बाण सोडण्यासाठी हात त्याचा लागल्याबरोबर त्या झाडाची बेलाची पानं ती देखील त्याच्या हाताने त्या शिवपिंडीवर पडली.
भगवंताने समजून घेतलं, महादेवाने समजून घेतलं, या व्याधाच्या हातून अनवधानाने का होईना माझी पूजा घडली. महादेव प्रसन्न झाले त्याला. असं एकदा नाही चार वेळा झालं त्याच्याकडनं. आणि त्यावेळी होत असताना सुद्धा तो बाण बघितल्याबरोबर ती हरिणी त्या व्याधाजवळ आणि व्याधाला सांगितलं, दादा मला मारू नकोस, मला मारू नकोस, माझी मुलं बाळं उपाशी आहेत, त्यांना भेटते, त्यांना दूध पाजते आणि मी तुझ्याजवळ येते, मग मला तू बिंदास अवश्य मार. हा व्याध आहे, शेवटी शिकारी आहे. त्याने विचार केला, ह्या श्वापदावर काय विश्वास ठेवावा, ही हरिणी मला काही सांगेल, त्याच्यावर विश्वास काय ठेवावा. पण मनामध्ये भगवंताचं नामस, महादेवांचं नामस्मरण होतं, त्याने तो सुद्धा विचार केला, चला एखादा विचार आपण विश्वास या श्वापदावर ठेवू. हरिणी गेली. असं झालं. तिसऱ्या तीन वेळा आणि चौथ्या वेळेला ती आपल्या पाडसांसकट, आपल्या मुलांसकट तिथपर्यंत आली. त्या व्याधाने विचार केला, अरे एक रानटी प्राणी असून आपल्या विश्वासाला, आपल्या दिलेल्या वचनाला जागलाय. आपण मानव आहोत, आम्ही माणूस आहोत, आम्ही आपल्या दिलेल्या वचनाला कधी जागू शकत नाही. आपण ज्या वेळेला जन्माला येतो त्यावेळेला भगवंताला वचन दिलेलं असतं, मी तुझं भजन करेन, पूजन करेन, नामस्मरण करेन. पण जन्माला आल्यानंतर भगवंत विचारतो, अरे माझं नामस्मरण करणार होतास. त्यावेळेला ते जन्माला आलेलं अर्भक म्हणतं, कवा मी केव्हा तुला विश्वास दिला, केव्हा तुला वचन दिलं होतं, केव्हा तुला सांगितलं होतं. ह्या सगळ्या आख्यायिका आहेत आणि ह्या गोष्टीमुळे केवळ आज पहाटेला जो शुक्र ताऱ्याच्या बाजूला जो तारा बारीकसा दिसतो आपल्याला, त्याचं नाव काय? व्याध आहे. आणि हा व्याध शंभू महादेवांच्या आश्रयामुळे किंवा त्यांच्या आशीर्वादामुळे हा अमरपदाला जाऊन पोहोचलाय म्हणून सांगतोय तुम्हाला. कुटुंब पोषितो शिकार करुणी, कुटुंब पोषितो शिकार करुणी,
कुटुंब पोषितो शिकार करुणी, कुटुंब पोषितो शिकार करुणी.
शिवपूजा घडली त्याचे हाताने, शिवपूजा घडली त्याचे हाताने.
पूजा घडली त्याचे हाताने, पूजा घडली त्याचे हाताने.
ओढीला बाण तो सावध पाहुनी, ओढीला बाण तो सावध पाहुनी.
ओढीला बाण तो सावध पाहुनी, ओढीला बाण तो सावध पाहुनी.
याचना करी व्याधाला हरिणी, याचना करी व्याधाला हरिणी.
करी व्याधाला हरिणी, करी व्याधाला.
व्याध अमरपदी गेला, व्याध अमरपदी गेला तोही शिवनामाने, व्याध अमरपदी गेला तोही शिवनामाने. शुद्ध भक्ती ज्याच्या अंतःकरणात, शुद्ध भक्ती ज्याच्या अंतःकरणात, शुद्ध भक्ती ज्याच्या अंतःकरणात, शुद्ध भक्ती ज्याच्या अंतःकरणात. संकटी तारी तया भगवंत, संकटी तारी तया भगवंत. हे संकटी तारी तया भगवंत, संकटी तारी तया भगवंत. भेद नका करू हरिहरात, भेद नका करू हरिहरात. हे भेद नका करू हरिहरात, भेद नका करू हरिहरात. शिव विष्णू एक असे हे सत्य, शिव विष्णू एक असे हे सत्य. संतोष चरणी शिवाच्या, हे संतोष चरणी शिवाच्या लीन भक्ती भावाने, संतोष चरणी शिवाच्या लीन भक्ती भावाने. हरि ओम नमः शिवाय बोला मंत्र मुखाने.